की या उदगीर नगर परिषदेमध्ये दिवसाला फक्त मेल्याला डुक्कर उचलायचा खर्च एक लाख रुपये आहे. मेल्याला डुक्कर उचलायचा खर्च एक लाख रुपये आहे. अरे बाबा, मेलेल्या डुकराची किंमत एक लाख रुपये उचलायची आहे तर तुमचा माझा मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या राष्ट्रपतीला एक मतदान दिलं, या बसलेल्या माझ्या मायमाऊलीला सामान्य माणसाला एक मत दिलं. मेलेल्या डुकराच्या किमतीपेक्षा सुद्धा तुमचं मत जर तुम्हाला तुच्छ वाटत असेल तर तुमचं मतदान विकास शंभर टक्के आम्ही तुमच्या सोबत आहोत. जर तुमचा स्वाभिमान जिवंत असेल, तुम्हाला जर तुमच्या मताची किंमत जर वाटत असेल, तुमचं मत जर तुमच्या लेकराला केल्यावर दाना एवढं वाटत असेल, तुमचं मत जर तुमच्या आई वडिलांच्या सेवेच्या दाना एवढं वाटत असेल तर शंभर टक्के उद्या मतदानाला जाताना विचार करा की तुम्ही मत या तुमच्या घरावर लावणाऱ्या बोजाला विकताय का तुमचा स्वाभिमान विकताय, ह्याचा बारकाईने दोन मिनिटासाठी मतदानाला जाताना विचार करा. माझी माय माऊली इथं बसले, माझ्या माय माऊलीला लाडक्या बहिणीचा आमिष दाखवलं. या उदगीर शहरामध्ये अकरा हजार महिलांचं माझी लाडकी बहीण योजना बंद केली. अकरा हजार महिला आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला पंधराशे रुपये देऊ लागले त्याने. पंधराशे रुपये देताना माय माऊली तुमच्याकडून काय काय पैसे काढून घेतले मी सांगतो, हिशोब घ्या लिहून हातावर. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी तुमच्या घराचं लाईट बिल सहा रुपये युनिट होतं. आता तुमच्या घराचं लाईट बिल बघा बारा रुपये युनिट झालेलं आहे. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी गॅस सिलेंडर सातशे रुपयाला होतं. तुमची लाडकी बहीण योजना चालू केल्यानंतर गॅस सिलेंडरचा रेट अकराशे रुपये झालेला आहे. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी तुरीच्या डाळीचा रेट किती होता? चाळीस रुपये होता. एकशे वीस रुपये तुरीची डाळ गेलेली आहे माय. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी आपण घरामध्ये वापरणाऱ्या स्वयंपाकाच्या तेलाचा रेट काय होता? अडुसष्ट रुपये किलोला त्याने भाव वाढवला. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी तुमच्या साखरेचा भाव काय होता बघा, किलोला त्यांनी पंधरा रुपये तुमच्या साखरेचा भाव वाढिला. तुमची लाडकी बहीण योजना चालू करण्याच्या आधी तुमच्या मोबाईलचं रिचार्ज कितीला होतं बघा, दोनशे नव्याण्णव रुपयाला होतं, ते तीनशे नव्याण्णव रुपयाला तुमचं रिचार्ज केलं. हे तुमच्या खिशातून काढून घेऊन दाजीकडून काढून घेऊन आले आणि बहिणीला देऊ लागले. लक्षात घ्या, हे नाही दुसरं काहीच करणार नाही. म्हणून तुम्ही विचार करा, हे तुमचं मतदान करत असताना जर तुम्हाला कोणी येऊन सांगत असेल की आम्ही लाडक्या बहिणीला पैसे देतोय, तुम्ही त्या भावाला विचारा, अरे बाबा तुझ्या घरचं सोयाबीन विकून देतोस का माझ्या घरातल्या स्वयंपाकाच्या प्रत्येक वस्तूवरचे पैसे घेऊन जाऊन पैसे देतोस, याचा विचार तुम्हाला आम्हाला करायचा आहे. अंबानीच्या पोराचं लग्न होण्याच्या आधी मोबाईलचं रिचार्ज कितीला होतं?
अंबानीच्या पोराचं लग्न होत असताना मोबाईलचं रिचार्ज होतं दोनशे नव्याण्णव रुपये. ज्या दिवशी अंबानीच्या पोराचं लग्न झालं त्या दिवशी तुमच्या मोबाईलचं रिचार्ज तीनशे नव्याण्णव रुपये झालं. या पृथ्वी तलावरच्या एका सुद्धा युवकानं अंबानीचं रिचार्ज बंद केला नाही किंवा आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरला नाही. एवढे आपण असंवेदनशील झालो हे लक्षात घ्या. म्हणून तुमच्या माझ्या मताची जर किंमत कोणी करायला जर तुमच्या दारात येत असेल तर माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुमचं मत विकण्याच्या भानगडीत जाऊ नका. तुमच्या प्रभागामध्ये कदाचित आमचा एखादा उमेदवार जर लूज असेल, आमचा उमेदवार जर निष्क्रिय असेल असं तुम्हाला वाटत असेल, कदाचित तुम्ही त्या उमेदवाराला सोडून जो काम करणारा माणूस आहे, जो तुमची सेवा करणारा माणूस आहे, जो तुमच्या दारामध्ये तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे, जो तुमच्या पाण्याची व्यवस्था करणार आहे, जो तुमच्या नालीची व्यवस्था करणार आहे, जो तुमच्या स्वच्छतेची व्यवस्था करणार आहे, जो तुमच्या घरासमोर आलेल्या संकटाची स्वच्छतेची विचार करणार आहे, त्या उमेदवाराला शंभर टक्के द्या. कारण दोन पाच वर्ष तुम्हाला त्या नगरसेवकाच्या संपर्कामध्ये राहायचे आहे. जो नगरसेवक तुमची सेवा करेल, जो तुमच्या सेवेला हाकेला ओढ देईल, त्याच नगरसेवकाला तुम्ही मतदान द्यावं एवढी माफक अपेक्षा या ठिकाणी करणार. हे उदगीर सजलंय म्हणून सांगितलं, उदगीर सजलंय. हे उदगीर सजताना मी दोन गोष्टीचा विचार केला. हे डान्स बारला लावल्यासारखे लाईट लावल्यात बघा, पोलवर डान्स बारला लाईट लावल्यासारखे पोलवर लाईट लावल्यात, लावल्यात का? ह्या लाईटची किंमत किती आहे माहित आहे का? ते तिरंग्याची जी लाईट बनवलेत ना, ते लाईट हैदराबादला समद भाई पाचशे रुपयाला मिळते. हो, पाचशे रुपयाला एलईडी लाईट आहे. उगा स्ट्रीप राहते, त्याला गोल करत खाली कनेक्शन द्यायचं.